प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 मार्चच्या भागामध्ये इंद्रा चिडलेली असते आणि घरातले सगळे मुक्ताचीच बाजू घेतात. आधी कोमल आणि लकी, त्यानंतर सागरचे बाबा, आता सागरसुद्धा आणि आता ही चिंबोरी, सगळेजण माझ्या विरोधात मुक्ताची बाजू घेतात असं म्हणत चिडलेली इंद्रा रागारागात रुसून बसते. मग मात्र मुक्ता सांगते, सई बाळा जा आजीची माफी माग. मग इकडे सई आता येते आणि आजी तू माझ्या मुक्ताईला घराबाहेर का काढलंस असं म्हणत ती आता माफी मागायच्या ऐवजी इंद्राला जाबच विचारते. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, अगं तुझ्यासाठीच तिला इथे घरात आणलंय ना, हे बघ तू नसतीस ना तर तिला इथे घरात आणलंच नसतं, तू आहेस म्हणून ती घरात आहे, नाहीतर. यावरती चिडलेली आता मात्र सई अगदी कमरेवरती हात ठेवत तिला विचारते, नाहीतर काय नाहीतर. आणि माफी मागायला आलेली सई आपल्याशीच भांडते म्हटल्यावरती इंद्रा अजूनच चिडते. बापू म्हणतात, अगं नाही, नाहीतर काय नाहीतर असं काही नाही, तुला मुक्ताईसारखी इतकी चांगली आई कुठून मिळाली असती असं ती म्हणते आहे. मग मात्र सई खुश होते. त्याच वेळेला बापू आता आपल्या गळ्यातली चेन काढतात आणि मुक्ताच्या हातात देतात. मुक्ता म्हणते, बापू काय करताय तुम्ही? बापू सांगतात, ही चेन माझ्या आईने मला दिली होती, आता तू ह्याला बापाने केलेले पोरीचे लाड समज किंवा सासऱ्याने दिलेला सुनेला उपहार समज, पण ही चेन मला तुला द्यावीशी वाटते आहे. आता मुक्ता घ्यायला नकार देते. मग ती सागरकडे पाहते. सागर मानेनेच घ्या ती चेन असं सांगतो. मग मुक्ता ती चेन घेते, पण हे इंद्राला काही पटत नाही. मुक्ता आशीर्वाद समजून ती चेन घेते. सागरला खूप आनंद होतो. इकडे मात्र सावनीच्या घरी हर्षवर्धन त्याची डील फायनल करत असतो. तितक्यात सावनी येते आणि आत्ताच्या आत्ता फोन कट कर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हर्ष चिडतो आणि काय चाललंय तुझं सावनी, लहान मुलाच्या वर्तान काहीतरी करते आहेस तू. यावरती सावनी म्हणते, हर्ष अरे आपण लग्न कधी करतोय? हर्ष म्हणतो, ह्या कामासाठी मला फोन ठेवायला सांगितलास. यावरती सावनी सांगते, तुला हे काम महत्त्वाचं वाटत नसलं ना तरी आदित्यच्या स्कूलमध्ये त्याचं मी ॲडमिशन करायला गेले त्यावेळेला त्यांनी हर्ष तुझं नाव घेण्यासाठी नकार दिलाय, कारण आपलं लग्न नाही झालेलं आहे, त्यामुळे त्या पिटिशन कोर्टात सुद्धा फेटाळलं गेलंय, कारण लग्न झालं तरच तुझं नाव त्याच्यापुढे लावता येईल. यावरती आता मात्र चिडलेला हर्ष म्हणतो, मग काय झालं, तू एकटी जा ॲडमिशन कर, सिंगल पॅरेंट्सच्या मुलांची ॲडमिशन होत नाहीत का, तू त्या शाळेमध्ये सांग की तू सिंगल पॅरेंट आहेस. असं म्हणत दोघांची भांडणं चालू असताना तिकडे आता आदित्य येतो. आदित्यला पाहिल्यावरती आता मात्र लगेचच हर्ष विषय बदलतो आणि म्हणतो, सावनी आपण आदित्यला घेऊन तुझ्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाऊया का? सावनी म्हणते, माझ्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाण्यापेक्षा आपण तुझ्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाऊया. यावरती आदित्य म्हणतो, खरंच हर्ष अंकल तुम्ही एकदम कमाल आहात, माझ्या मनातलं तुम्हाला कसं काय कळतं? म्हणजे आता हर्षने विषय बदलत आदित्यला आपल्या बाजूने करण्यासाठी लगेच त्याला रेस्टॉरंटमध्ये नेण्याचा निर्णय घेतलेला असतो.
तोपर्यंत इकडे आता इंद्रा चिडते आणि म्हणते, स्वातीची हिनी जराशी काय मदत केल्यानंतर झालं, लगेच ह्यांना ते चेन काढून द्यायला पाहिजे होती. पण बापू मात्र ठाम असतात. बापू म्हणतात, तुला ना कदाचित या घरचं जेवण बनवता येत नसेल, या घरातल्या रीतीभाती माहिती नसतील, पण माणूस म्हणून तू या घराच्या पाठीशी जी ठामपणे उभी आहेस ना, मला त्याचं कौतुक वाटतं बाळा. यावरती इंद्रा म्हणते, झालं, मला तर वाटलंच होतं स्वातीची गोडगोड काय बोलली, एवढीशी मदत काय गेली, ही या घरावरती ताबा मिळवण्यालाच टपलेली आहे. माझ्या विरोधात जाऊन आता सगळेजण तुम्ही तिचीच मदत करा. बापू म्हणतात, तू हा लाडू खा बरं, म्हणजे ज्याप्रमाणे माझ्या आईने तुला सगळं शिकवलं ना घरातलं, तू पण मुक्ताला शिकवशील, मला खात्री आहे. असं म्हणत बापू इंद्राला चिडवतात. इंद्रा रागारागात निघून जाते. बापू तिला मनवण्यासाठी तिच्या मागे जातात. तोपर्यंत सई सांगते, पप्पा पप्पा मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि ती धावत पळत सागरला मिठी मारायला जाणार तर खाली पडलेल्या बॉलवरून सईचा पाय घसरतो आणि सईला पडता पडता सागर मुक्ता दोघं सावरतात. मग मात्र सई सागरला गालावरती किस करते. सागरसुद्धा तिला पप्पी द्यायला पुढे येतो. तर दोघंजण एकमेकांच्या समोर येतात. दोघं म्हणजे सागर आणि मुक्ता एकमेकांकडे पाहतच बसतात. आता मात्र सई हे सगळं पाहत असते आणि मुक्ताला सिच्युएशन थोडीशी ऑकवर्ड होते. ऑकवर्ड सिच्युएशन झाल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, सई तू जरा मग जास्त आगाव झालेली आहेस, ब्रश केलास का तू, कुठे आहे तुझा ब्रश, असं म्हणत ती आता मुद्दामच इकडे आता सईला ओरडायला लागते. सई म्हणते, तो बघ ब्रश. मग मुक्ता तिला ब्रश आणून देते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता छानपैकी तू ब्रश करून घे. असं म्हटल्यावरती सई सांगते, तुला माहिती आहे का माझ्या स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट आहे आणि तो मी कंप्लीट केला आहे माय फॅमिली, पण त्याच्याखाली लावण्यासाठी मला ना आपल्या फॅमिलीचा एक फोटो हवे, तर आपण एक सेल्फी घेऊया का? मग सागर, मुक्ता, सई हे तिघंजणं छानपैकी सेल्फी घेतात आणि आता त्या प्रोजेक्टच्या खाली लावण्यासाठी सई त्याचं प्रिंटआउट काढायला सांगते. इकडे तोपर्यंत हर्षवर्धनची खूप मोठी डील फायनल होणार असते, पण फोनवरती त्याला समजतं की आपली डील फायनल झालेली नाही आहे, तर आपली डील रिजेक्ट होऊन सागर कोळीला मिळाली. मग मात्र त्याच्या रागाचा पारा इतका चढतो, तितक्यात तिथे सावनी येते. चल ना हर्ष, आपल्याला आदित्यला घेऊन जायचं आहे आणि आदित्यच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे. चिडलेला हर्षवर्धन बोलतो, काय सारखं तुझं लग्न आदित्य लग्न आदित्य, याशिवाय मला काही जग आहे कळतंय ना? त्या सागर कोळीला माझी डील त्याला मिळाली, पण तुला काय, तुला फक्त लग्न आणि आदित्य, लग्न आणि आदित्य. हे बोलता बोलता तो पाहतो तर आदित्य तिकडे आलेला असतो. मग लगेच विषय बदलण्यासाठी हर्ष बोलतो, तुला माहिती आहे का त्या सागरनी माझी डील चोरले. अरे आदिबाळा, तुला माहिती आहे का त्या सागर कोळीने मला त्रास देण्यासाठी माझी डील चोरलेली आहे, मला इतका चिडचिड होते ना, तर तू आणि तुझी मम्मा दोघंजणं स्कूलमध्ये जा, मी नंतर तुम्हाला जॉईन होईन, असं म्हणत तो मुद्दाम आता त्या दोघांनाच पुढे पाठवतो आणि सागर मला किती त्रास देतोय हे आदित्यला सांगत असतो.
तोपर्यंत इकडे आता सागरने कार्तिक आणि स्वाती या दोघांना बोलवलेलं असतं आणि तुम्ही आता फार दिवस इथे राहू शकणार नाही असं सांगितलेलं असतं. कार्तिक म्हणतो, दादा आम्ही ना आमची सोय करतो आहे. यावरती सागर म्हणतो, पूर्ण तर ऐकून घे. त्यावरती सागर सांगतो, SK firm नावाची आपली अलिबागला मोठी फिशची आउटलेट निघत आहे, तिथला सगळा व्यवहार तुला सांभाळायचा आहे आणि सगळे व्यवहार तिथले तू सांभाळायचे आणि तिकडे तुम्हाला कार, बंगलो आणि स्वाती आणि मुलीलासुद्धा घेऊन जा असं म्हणत आता मात्र इकडे कार्तिकला खूप मोठी ऑफर सागरने दिलेली असते. मग स्वाती खुश होते, सागरला येऊन मिठी मारते आणि भाई भाई तू खरंच खूप ग्रेट आहेस, आमची खूप मदत करतोस आणि मुक्ता हे सगळं तुझ्यामुळे झालंय असं म्हणत तो आता दोघंच जण मुक्ताचे आभार मानतात. कार्तिक म्हणतो, दादा तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे. यावरती सागर म्हणतो, दादा म्हणतोस आणि पुन्हा हे बोलतोस असं म्हणत सागर आता 15 लाख आणि अजून काही रुपयांचं एक पॅकेट कार्तिककडे देतो आणि म्हणतो, हे घ्या, हे 15 लाख रुपये घ्या आणि कसं आहे ना, या 15 लाखातून तुम्ही आता त्या मुलीचे पैसे द्या, त्या मुलीचे पैसे तुम्ही रिटर्न करा आणि थोडेफार पैसे तुमच्यासाठी ठेवा, कारण तुमचं सेविंग सगळं संपलं असेल ना, मग हे पैसे तुमच्यासाठी उपयोगाला येतील, या पैशाचा उपयोग करून तुम्ही तुमचा खर्च वगैरे भागवा. यावरती कार्तिक म्हणतो, नाही दादा हे पैसे मी कसे घेऊ, तुम्ही इतकं करायची काही गरज नव्हती. सागर म्हणतो, असं कसं, स्वातीचा भाऊ आहे, मी फक्त नावाला नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही सगळं स्थिरस्थावर करा आणि मग अलिबागला कधी जाताय? कार्तिक म्हणतो, मला थोडा वेळ लागेल, म्हणजे हे जे प्रकरण आहे हे मी निस्तरतो आणि मग नंतर तुम्हाला कळवतो की मी अलिबागला कधी शिफ्ट होतोय ते. असं म्हणत कार्तिक आता पैसे घेऊन त्या मुलीला देण्यासाठी निघतो. तोपर्यंत सागर आता आपल्या ऑफिसला आलेला असतो. सागर ज्या वेळेला ऑफिसला येतो त्यावेळेला सागरच्या मनामध्ये सतत मुक्ताचाच विचार येत असतो. म्हणजे मुक्ताने आपल्या घरच्यांसाठी किती काय काय केलं, मुक्ताने आपल्यावरती विश्वास दाखवला आणि मुक्ताने सांगितलेलं आहे की लग्नामध्ये प्रेमापेक्षा जास्त विश्वास महत्त्वाचा आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवला त्यासाठी thank you आणि यापुढे पण माझ्यावरती विश्वास दाखवा. हे सगळं सगळं वाक्य सागरच्या अगदी डोळ्यासमोरून सरकत असतात. त्याच वेळेला सावनीचं वाक्य त्याला आठवतं, काय आहे तुझ्या आयुष्यामध्ये, तू झिरो आहेस झिरो, तुझ्या आयुष्यामध्ये प्रेमाला जागा नाही. त्याच वेळेला सागर विचार करतो, नाही, या सावनीला दाखवून दिलं पाहिजे की माझ्या आयुष्यात सुद्धा प्रेम आहे, माझ्या आयुष्यात नुसतं प्रेम नाही तर मुक्ताचं प्रेम आहे, म्हणजे मुक्ता माझी बायको आहे आणि मुक्ताला स्पेशल फील करवण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे आणि या सावनीला दाखवून दिलं पाहिजे की मुक्ता आणि मी फक्त सईसाठी नाही तर एक वेगळ्या नात्याने आम्ही एकत्र आलेलो आहोत. असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी आणि मुक्तावरील आपलं प्रेम दाखवण्यासाठी खूप मोठा प्लॅन करतो, सावनीला धडा शिकवायचा प्लॅन करतो. म्हणजे आता एक प्रकारे सागर मुक्ताच्या प्रेमात पडलेला असतो आणि हे मुक्ताला फील करवण्यासाठी सागर उत्सुक असतो. यासाठी सागरने उचललेलं पहिलं पाऊल खूप निर्णायक ठरलेलं असतं आणि सागर विचार करतो, नाही, काहीही झालं तरी मुक्ताला मला आज स्पेशल फील करवायलाच पाहिजे. असा विचार करत तो आता घरी जाऊन खूप मोठा भन्नाट प्लॅन करत असतानाच इकडे आता आदित्यचं ॲडमिशन करण्यासाठी इकडे सावनी येते आणि फॉर्म ज्या वेळेला ती टीचरच्या हातात देते तर टीचर आदित्यला म्हणतात, नाव काय तुझं? यावरती आदित्य सांगतो, आदित्य हर्ष अधिकारी. त्यावर टीचर म्हणतात, हे काय, तुझ्या फॉर्मवरती तर आदित्य सागर कोळी हे नाव आहे. मग चिडलेला आदित्य तिथे प्रिन्सिपलच्या समोरच तमाशा करायला लागतो. तो प्रिन्सिपलच्या समोर म्हणतो, नाही, सागर कोळी माझे कोणी लागत नाहीत, माझे वडील आहेत हर्ष अधिकारी. पण लिगली ती प्रोसिजर पूर्ण न झाल्यामुळे आता मात्र आदित्यला सागर कोळी हेच नाव लावणं भाग असतं आणि हेच त्याला टीचर सांगतात. पण त्याचा ॲरोगन्सपणा पाहून टीचरला पण जबरदस्त धक्का बसतो. चिडलेला आदित्य बाहेर येतो, सावनी त्याच्या मागे येते. त्यावेळेला आदित्य म्हणतो, सागर कोळी माझे कुणी लागत नाही, मी तुला म्हटलं होतं ना सागर कोळीचं नाव माझ्या समोर मला नको आहे, हर्ष अंकलचं नाव मला पाहिजे. असं हे सगळं बोलणं चालू असताना सई आणि मुक्ता स्कूलमध्ये आलेले असतात. मुक्ता सईला घेऊन स्कूलमध्ये आलेली असते आणि मुक्ता हे सगळं ऐकते. सईसुद्धा आदित्यचा आतताईपणा बघून थोडीशी गडबडतेच आणि मुक्ता विचार करते, नक्की काय घडलं असेल. तोपर्यंतच आता मात्र मुक्ताला खुश करण्यासाठी, तिला काय आवडतं हे जाणून घेण्यासाठी सागर माधवीकडे आलेला असतो आणि म्हणतो, मुक्ताला जेवणामध्ये काय आवडतं तुम्ही मला सांगू शकाल का? यावरती माधवी म्हणते, तिला ना पीठ पेरलेली शेंगांची भाजी आवडते आणि तिची मोस्ट फेवरेट पुरणपोळी. पुरणपोळी आवडते म्हटल्यावरती सागर आता स्वतःच्या हाताने मुक्तासाठी पुरणपोळी बनवायला लागतो. किचनमध्ये येतो, म्हणजे आता गोखल्यांच्या किचनमध्ये येतो. गोखल्यांच्या किचनमध्ये येऊन तो आता छानपैकी पुरणपोळी बनवतो. तितक्यात मुक्ताला डोळे बंद करून माधवी समोर आणते आणि आता पुरणपोळीची प्लेट सागर तिच्यासमोर धरतो. त्यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही बनवली ती पुरणपोळी माझ्यासाठी? सागर मानेने होकार देतो. सागर आणि मुक्ताच्या गोड नात्याची सुंदर सुरुवात झाली आहे. आता हे नातं कसं फुलणार, कसं बहरणार पाहणं रंजक ठरणार.